कधीतरी लक्षामध्ये घ्या की आपला करेक्ट कार्यक्रम झालेला आहे. पाच महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या, आमच्या जागा सतरा आल्या आणि यांच्या जागा एकतीस आल्या. आम्ही रडत नाही बसलो, ठीक आहे, जनतेचा कौल आहे. तेव्हा ईव्हीएम कसं चांगलं वाटत होतं, तेव्हा गारगार वाटायचं, ईव्हीएम चांगलं वाटायचं. म्हणलं आजच्या दिवस बहिष्कार आहे, उद्या जर नाही शपथ घेतली तर यांना सभागृहात बसता येणार नाही. उद्या गो गप गुमानी शपथा घेतील, काय काळजी करू नका, जरा कळ काढा. कळ काढली की शपथा त्या ठिकाणी झाल्याच. अध्यक्ष महोदय, संविधानाच्या अनुच्छेद आर्टिकल तीनशे चोवीस नुसार निवडणूक घेण्याचा अधिकार हा निवडणूक आयोगाला दिलेला आहे, कायद्याने दिलेला आहे, नियमाने दिलेला आहे, देशाने दिलेला आहे. हा सामान्य जनतेला अधिकार नाही आहे. अध्यक्ष महोदय, अनुच्छेद तीनशे एकोणतीस मधील तरतुदीनुसार एखाद्या सदस्याच्या निवडीला जर आव्हान द्यायचं असेल तर ते इलेक्शन पिटिशन न दाखल करून द्यावं लागतं, इलेक्शन पिटिशन दाखल करून ते द्यावं लागतं. या संविधानातील मार्गाचा वापर करणं आवश्यक आहे. उगीच काहीतरी स्टंटबाजी करायची. मारकडवाडी करता आम्हालाही आपलेपणा आहे, प्रेम आहे, जिव्हाळा आहे, पण कारण नसताना एक असा बाऊ करायचा. एक तर कधीतरी लक्षामध्ये घ्या की आपला करेक्ट कार्यक्रम झालेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जनतेने नाकारलेलं आहे. त्यामध्ये जर आकडे काढायचं म्हटलं तर इतक्या मोठ्या प्रमाणावर म्हणजे अठ्ठेचाळीस टक्के महायुतीला मतं आहेत आणि तेहतीस टक्के समोरच्यांना मत आहेत. आता एवढा फरक असल्यानंतर दारुण पराभव होणार तरी देखील काही ना काही आकडे, मी आज त्याच्याबद्दल जास्त बोलणार नाही, नागपूरच्या अधिवेशनामध्ये मी सांगेन, काही काहींनी सांगितलेलं आहे हे इतके मतं मिळाली आणि मग इतके निवडून आले आणि त्यांचे इतके मिळाले, ते सगळं मी दाखवीन, सभागृहालाही दाखवीन, सभागृहाच्या माध्यमातून महाराष्ट्रालाही दाखवीन. आमची बाजू खरी आहे, त्याच्यामध्ये कुठेही खोट नाहीये. जनतेने आमच्यावर विश्वास दिलेला आहे आणि या विश्वासाला आम्ही पण अध्यक्ष महोदय, ज्यावेळेस पाच महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस महायुतीला बेचाळीस पॉईंट काही टक्के मतं होती आणि आघाडीला त्रेचाळीस टक्के मतं होती. पॉईंट सहा टक्के फरक होता, पॉईंट म्हणजे अर्धा टक्क्याच्या आतच. तरी देखील आमच्या जागा किती आल्या? आमच्या जागा सतरा आल्या आणि यांच्या जागा एकतीस आल्या. आम्ही रडत नाही बसलो, ठीक आहे, जनतेचा कौल आहे. तेव्हा ईव्हीएम कसं चांगलं वाटत होतं, तेव्हा गारगार वाटायचं, ईव्हीएम चांगलं वाटायचं. आणि आता गारगार वाटतंय का गरम वाटतंय ते तुमचं तुम्हीच बघा. अध्यक्ष महोदय, संविधानाच्या भाग तीन मध्ये तुमचं आमचं सर्वांचं नागरिक म्हणून मूलभूत हक्क नमूद केलेले आहेत. त्यात भाषण स्वातंत्र्य, इतरही अनेक स्वातंत्र्य आहेत. त्यात नमूद केलेले हक्क देणं शासनावर बंधनकारक आहे. त्यात कुठेही समांतरपणे पुन्हा निवडणूक घेण्याचा हक्क नाही.
तर मंडळी, हे होते राज्याचे नवनिर्वाचित उपमुख्यमंत्री अजित पवार.
आज, काल आणि त्याआधी म्हणजेच परवा गेले तीन दिवस हा राज्याचा विशेष असा अधिवेशनाचा भाग सुरू आहे. सरकार स्थापन झालेलं आहे. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतलेली आहे. उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा पवार यांनी शपथ घेतलेली आहे. तसेच उपमुख्यमंत्री म्हणून शिवसेनेचे एकनाथ शिंदे यांनी देखील शपथ घेतलेली आहे. या सगळ्या शपथविधीवरून मरकडवाडी या ठिकाणी मतदान किंवा ई व्ही एमवरती जो काही बहिष्कार घालण्यात आला आणि त्या अनुषंगाने पुन्हा मतदान घेण्याची जी प्रक्रिया पा पार पाडण्यात आली किंवा त्यासाठी जे प्रयत्न करण्यात आले त्यावरनं अजित पवार यांनी सभागृहामध्ये तो मुद्दा उपस्थित केला. आणि हा मुद्दा उपस्थित करत असताना त्याचे अधिकार, मतदान किंवा मतदान कधी घ्यायचं, कसं घ्यायचं, काय घ्यायचं याचे अधिकार जे आहेत ते निवडणूक आयोगाचे आहेत. त्यामध्ये सामान्य माणूस किंवा सामान्य व्यक्ती हा कुठलाही इंटरफेअर करू शकत नाही याचे पुनरावलोकन त्यांनी यावेळेस करून सांगितलं. त्याचबरोबर ज्या वेळेस गेल्या काही महिन्यांपूर्वी जेव्हा लोकसभेच्या निवडणुका या महाराष्ट्रामध्ये पार पडल्या त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या ज्या जागा कमी झाल्या किंवा ज्या ठिकाणी पराभव झाला अशा ठिकाणच्या जागा या अवघ्या काही टक्क्यांमुळे आमच्या हातून गेल्या याची आठवण यावेळेस अजित पवार यांनी करून दिली. आणि मग त्यावेळेस यांच्या जागा जास्त आल्या, म्हणजेच विरोधकांच्या जागा जास्त आल्या, त्यावेळेस तुम्हाला कसं बरं वाटलं, त्यावेळेस तुम्हाला कसं गार वाटलं किंवा कसं वाटलं याबद्दल देखील त्यांनी या सभागृहामध्ये बोलते झालेलं आहे. त्याचबरोबर अजित पवार यांनी पुन्हा एकदा ज्या मुद्द्यावरनं विरोधक गोंधळ घालतायत किंवा स्टंट करतायत तो मुद्दा देखील महत्त्वाचा नसल्याचं यावेळेस नमूद केलं. तो मुद्दा होता की शपथ न घेण्याचा. आज शपथ जर नाही घेतली तर उद्या यांना सभागृहातच बसता येणार नाही असं यावेळेस अजित पवार यांनी विधिमंडळाच्या सभागृहामध्ये सांगितलं. आणि हे सांगत असताना त्यांनी गपगुमान विरोधी नेते किंवा विरोधी आमदार, महाविकास आघाडीचे आमदार हे शपथा घेतील असं देखील आपल्या सहकाऱ्यांना सांगितलं. त्यामुळे काही वेळ आपण थोडासा दम मारला पाहिजे किंवा शांत बसलो पाहिजे असं देखील त्यांनी यावेळेस सुचवलं. तर मंडळी, या संपूर्ण प्रकारामध्ये आता विरोधकांनी ई व्ही एमला ज्या पद्धतीनं दोषी ठरवत त्यांच्या जागा ई व्ही एमच्या घोळामुळे कमी झाल्या आहेत किंवा त्यांचे उमेदवार ई व्ही एमच्या जो काही गैरप्रकार झालेला आहे त्यामुळे कमी झाल्या आहेत असा अपप्रचार विरोधक कर करत आहेत, अशा आशयाची वक्तव्य यावेळेस अजित पवार यांनी केली आहे. तर त्याच उलट महायुतीला महाराष्ट्राच्या जनतेने स्वीकारलेलं आहे. महायुतीचं काम हे महाराष्ट्राच्या जनतेला पटलेलं आहे, आवडलेलं आहे आणि त्यामुळे इतका चांगला प्रतिसाद किंवा इतक्या चांगल्या संख्येने जागा या महायुतीच्या महाराष्ट्राच्या जनतेने निवडून दिलेल्या आहेत आणि त्यामुळे महाविकास आघाडीच्या जागा ह्या कमी झाल्या आहेत. तर हा कुठलाही ई व्ही एमचा घोटाळा नाही आहे किंवा कुठल्याही मशीनमध्ये प्रॉब्लेम नाही आहे, तर हा महाराष्ट्राच्या जनतेचं प्रेम हे महायुतीच्या सरकारवरती आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा महायुती सरकारला जनतेने सत्तेमध्ये बसवलेलं आहे, असं यावेळेस राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सभागृहामध्ये सांगितलं. आणि हे सांगत असताना ज्यावेळेस लोकसभेच्या तुमच्या जागा जास्त आल्या त्यावेळेस तुम्हाला कसं वाटलं, गार वाटलं की कसं वाटलं, हे असं देखील ते म्हणालेले आहेत. तर मंडळी, याच वरून एकच आहे की लोकसभेच्या वेळेस महाविकास आघाडीच्या जागा ह्या जास्त आल्या, युतीच्या जागा कमी आल्या आणि आता विधानसभेला महाविकास आघाडीच्या जागा कमी आल्या आहेत आणि युतीला भरघोस असं बहुमत यावेळेस मिळालेलं आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकारावर अजित पवार यांनी सभागृहामध्ये टाकलेला हा पडदा होता. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.